नमस्कार, गुड मॉर्निंग, जय शिवराय, सुप्रभात. काय मंडळी, कसे काय, मजेत ना? मी राहुल तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे thenaturalrider. आज आहे आपला स्पिती राईडचा तिसरा दिवस. आज आपण आहोत चितकुलमध्ये. आज आपण chitkul थोडं एक्सप्लोअर करणार आहोत. एक नंबर आजची सकाळ जी झाली आहे ना ती एक नंबर. बाजूला मस्त नदी वाहते आहे, एका साईडला पूर्ण डोंगर धुक्याने भरलेले आहेत. मागच्या साईडला मी तुम्हाला दाखवतो, ते बघा, तुम्हाला दिसतंय डोंगर, त्या डोंगरावरती बर्फ आहे. ते बघा वरती समोर, ते तिकडे बघा, ती आहे आपली himalay पर्वतरांग. ती माझ्या मते चीनमध्ये जाते, ती चीनमधली आहे, कारण की याच्यानंतर इथून पुढे हे लास्ट विलेज असल्यामुळे इथूनची पुढची जी बॉर्डर आहे ती तिबेट किंवा चीन समथिंग काहीतरी आहे, मी पण कन्फर्म नाही आहे, पण वेगळी बॉर्डर आहे. सो तिबेट आहे का, तिबेटची आहे. सो ते जे ग्लेशियर्स दिसत आहेत ते आपले नाही आहेत, ते तिबेटमध्ये मोडत आहेत. हे आपलं आहे, हे सगळं आपलं आहे, हे आपलं आहे सगळं. आपल्याकडे पण तिकडे वरती बर्फ आहे. बघा ना कसलं छान धुकं आलंय. आता आपण गावामध्ये राऊंड मारतोय, ते बघा ना एकदम स्वच्छ पाणी, वरून हे पावसाचं किंवा बर्फाचं वितळलेलं पाणी कसं किती स्वच्छ आहे बघा ना. हे डायरेक्ट चाललंय नदीला. सो आत्ता आपण आलो आहोत मठी टेम्पलमध्ये. हे इथूनचं एक लोकल देवत्व आहे. पूर्ण लाकडाचं मंदिर आहे.
तर हे माझ्या मागे आहे गौतम बुद्धांचं टेम्पल आहे, पण बंद आहे. अजून 7 पण वाजलेले नाही आहेत. किती वाजलेत? ओके, 7 वाजलेले आहेत. सो ते अजून उघडलेलं नाही आहे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed.
Ganpati Bappa Morya, Shri Swami Samarth, Har Har Mahadev. 11 वाजलेले आहेत. आपण आता चितकुलवरून निघालोत. बापरे, चला चला, बाय बाय chitkul. आता आम्ही खाली उतरलोय, करचमच्या आसपास आलोय. आत येताना ब्लॉक केला नाही, कारण की कालचा रोड तुम्हाला मी दाखवला आहे. काल परत तोच रोड दाखवण्यात काही अर्थ नाही, पूर्ण रस्ता खराब आहे. तर आम्हाला 11ला स्टार्ट केलेलं ना, सांगलामध्ये थोडासा आम्ही एक अर्धा पाऊण तास टाइमपास केला आणि आत्ता वाजले 2, म्हणजे 3 तासात आम्ही खाली उतरलो. तो खडबडीत रस्ता पार केला आहे. आता इथून आपण चाललो आहे कल्पाला. kalpa इथून अराउंड 30 किलोमीटर आहे, एक तासभर लागेल. तर बघूया आता. ही आहे बास्पा रिव्हर. तर ही आहे बास्पा रिव्हर, जिथे आपण सकाळी बसलेलो, तेच पाणी आता वाहत वाहत इथपर्यंत आलं आहे आणि इथे त्याचा चहा झाला आहे.
हा आपला काल आपण क्रॉस केलेला करचम डॅम. आता इथून आपण मारणार आहोत राईट. काल आपण असे आलेलो, आज राईट जाऊया. रिकाँग पिओ 24 किलोमीटर, आपल्याला इकडेच जायचं आहे, रिकाँग पिओ. JSWचा मोठा प्रोजेक्ट आहे हा, हायड्रो इलेक्ट्रिकचा, पाण्यापासून वीज निर्मिती. इथे वरून येणारं पाणी खूप आहे ना, त्याच्यामुळे इथे पाण्यापासून वीज निर्मिती होते. वस्पा 2 300 मेगावॅटचा प्रोजेक्ट आहे. इथे दाखवतोय रिकाँग पिओ वरती 12 आणि kalpa 20, आणि इथून पण दाखवत आहे. ये वाला ना, ये नहीं ना? अच्छा कौन सा ये शॉर्टकट है? अच्छा रास्ता है.
भाऊ, इकडून kalpa जवळ आहे. रेकॉम्बिओला जायचं. इथं रेकॉम्बिओ 12 किलोमीटर दाखवतो.
इथून शॉर्टकट आहे सांगतात ना, इथून शॉर्टकट आहे.
शॉर्टकट आहे हा. इकडे का तो आम्ही वरती चढलो भाऊ, रेकॉम्बिओला 12 किलोमीटर.
येत आहेत?
नाही नाही, या समोर या बोलतो.
हा
समोर या बोलतो.
ओके, ते त्या रूटनी चाललेत. चला आपण ह्या रूटनी जाऊ, ते लोक त्या रूटनी गेलेत, बघूया. कट आणि पार्थ तिकडून खालून चालला तो का दिसतो का तुम्हाला लांब? त्या रोडनी गेलाय तो. तो ॲक्च्युली जरा स्पीडमध्ये होता, त्याच्यामुळे तो त्या याच्यामध्ये निघून गेला. तो तिकडून पण रस्ता आहे, पण तो थोडासा लॉंग कट आहे असं त्या लोकलनी सांगितलं आहे. बघूया. वाव, काय रस्ता आहे, एक नंबर रस्ता आहे. हे बघा ना, हे कसं आहे यार, काय निसर्गाच्या पुढे काही नाही यार, निसर्गापेक्षा सुंदर काही नाही आहे. बघा ना, हे पर्वत कसले दिसत आहेत, उगाच himalay himalay नाही आहे यार, एक नंबर आहे.
इकडचं आहे ना प्रत्येक व्ह्यू असा म्हणजे दाखवण्यासारखा आहे. काय शूट करून काय नाही असं झालं मला. सगळंच बघण्यासारखं आहे, सगळंच इतकं सुंदर आहे. बघा ना, हे एक नंबर व्ह्यू आहे. पार्थ आणि त्या लोकांनी हा व्ह्यू मिस केला. इथे बाजूला काहीतरी रेलिंग हवी, खाली एकदम खोल दरी आहे. रेकॉंग पिओ 9 किलोमीटर. खालचा रस्ता नदीच्या पॅरलल चाललाय आणि आपण वरून चाललोय, एवढाच काय तो फरक आहे, पण वरून व्ह्यू एक नंबर आहे. म्हणजे डेस्टिनेशनपेक्षा डेस्टिनेशनपर्यंत जाणारा जो प्रवास आहे ना तोच इतका सुंदर आहे. डेस्टिनेशन तर सुंदर आहेच, ते तर बघायचंच आहे आपल्याला, पण हा जो मेन प्रवास आहे ना तो एन्जॉय करायचा आहे. बघा ना, एवढं शांत वातावरण आहे, त्यात मस्त बाईक चालवायची, ह्याला म्हणतात खरं समाधान, खरी शांती. आयुष्यात काही नको असतं, ह्याच गोष्टी एन्जॉय करता आल्या पाहिजेत. मग खालचा रस्ता दाखवू काय, तर बघा खालती रस्ता आहे आणि आपले फंटर कोण दिसत नाही आहेत. नको बाबा, कोपऱ्यात नको, आपण साईडनीच चालू आपण इकडून. तुम्ही हा व्ह्यू एन्जॉय करा, खालचं राहू दे. आपलं पेट्रोलचा काटा डाऊन दाखवतोय एकदम. पंप पाहिजे होता, पेट्रोल पंप मिळाला.
हॅलो, अरे इथं पेट्रोल पंपच्या इथं थांबलोय भाऊ.
पोचलोय आता. थांब जरा.
स्टार्ट होईल. तर आपण पोचलो आता रिकाँग पिओला. वाजले आहेत 4 वाजलेले आहेत. जेवलो नव्हतो, तर आता जेवायला थांबलोय. मस्त आता चिकन मसाला मागवला आहे. विवेकनी राईस प्लेट मागवलेली. हा चाऊमिनवरती आहे आणि आम्ही आहोत चिकन मसाला रोटीवरती. सो पहिले हे एन्जॉय करूया आणि मग निघूया. मी तुम्हाला एक गंमत दाखवतो. आपण जेवायला बसलो ना, तिथे ना हॉटेलच्या मागे हा व्ह्यू आहे. ठीक आहे. आता गंमत अशी आहे की हा व्ह्यू आपल्यासाठी एवढा हे आहे, स्पेशल आहे किंवा बघायलाच मिळत नाही किंवा काय. आणि इथूनचे लोक बघा ना, हा व्ह्यू बघत जेवतात. म्हणजे रोजचं झालं, म्हणजे ह्याच्यासाठी रोजचं आहे. हे किती वेगळी गोष्ट आहे. हा पार्थ, तू एवढा लांब हा व्ह्यू बघायला आलास आणि ती मागे बघ, ती व्यक्ती हा व्ह्यू बघत रोज जेवते. म्हणजे किती किती विलक्षण गोष्ट आहे. इथे समोर बघा हेलिपॅड आहे, दिसतंय का?
आपण kalpa पोहोचलो आहोत. कल्पामध्ये एक दोन पॉईंट आहेत, त्यातला एक पॉईंट आहे कैलास किन्नौर व्ह्यू पॉईंट. तर आता आपण तिकडे चाललो आहे. तर दोन्ही बाजूला बघा ना, मस्त पाईन ट्रीचे हे आहे, झाड आहेत आणि मधून रस्ता. हे बघा, आपण हळूहळू बर्फाच्या जवळ चाललो आहोत. <laughs> बर्फ जवळ दिसायला लागलाय, तिथपर्यंत आपण नाही जाणार आहोत, पण तरी बर्फ दिसतोय. काम करूया, पहिले स्टे घेऊया, स्टेचं फायनल करूया आणि मग लगेच सगळं उतरवून मग 2-4 पॉईंट आहे तिथे ते फिरूया. हे लगेज घेऊन फिरण्यात अर्थ नाही आहे. सो आता आम्ही पहिले स्टे शोधतो.